नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
अहो आता का निघालो तिकडं मोर्चाच्या सुरुवातीच्या ठिकाणावर, तिथं जाऊन थांबणार आहे. जनता आहेत आम्ही, नेतेन फातेन काही नाही रे बाबा दादा हो, नेता नाही काय नाही, लेकरू गेलंय. आज आम्ही सगळ्याची वाट बघणार.
घेतले आणि मोर्चा सहभागी न होता जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे करणार, हा मोर्चा राजकीय नाटक आहे असं
एनडीटीव्ही तुमचं माईक घ्या, बूम खाली घ्या
खाली घ्या, बूम घ्या,
त्यांचं म्हणणं आहे.
थोडे.
वेगळी म्हणजे काय?
खाली घ्या.
ते आज जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन ठिय्या आंदोलन करणार आहेत, मोर्चा सहभागी नाही होणार.
नाही नाही, असं म्हणजे मला माहीत नाही, पण तुम्ही म्हणताय तर असं नाही व्हायला पाहिजे ना. शेवटी जनतेचा मोर्चा आहे सगळ्यांचा, असं नाही ना. म्हणजे काय हे वेगळे पण दाखवायची काय आवश्यकता नाही ना. त्यांचं श्रेय ते करतायत, जनता करतायत म्हणून मानतायत, पण त्यात काही दुमत असंच कारण
त्यांचं म्हणणं
दादा, तीन
आज
आहे की राजकीय नेते
लोकांचा जे जे तीन
जनतेबरोबर राहायला पाहिजे.
राजकीय नेते
दादा
आरोपी फरार आहेत
असल्यामुळे मी जाणार नाही,
मोर्चानंतर
दादा,
राजकीय नेत्याचा फेत्याचा काय संबंध आहे?
राजकीय नेते.
दादा
जनतेचा मोर्चा जिल्ह्यातल्या सगळे सहभागी व्हायलेत, आम्ही पण व्हायलो, आम्ही सुद्धा कधी येत नाहीत मग यांच्यात, आम्ही
दादा ती, तीन
दादा
कधीच येत नाही त्यांच्यात.
आरोपी जे आहेत फरार, त्यांचा मृत्यू झाल्याचा दावा ते करतायत.
मोर्चानंतर न्याय मिळेल असं वाटतं का तुम्हाला?
त्यांना कोणाचा तरी त्यांना कोणाला तरी फोन आला.
नाही ते काय माहीत नाही आपल्याला, झालाय का नाही झालाय सांगतील ना, फोन झालाय नाही झाला, परंतु सगळ्यांनी एकोप्याने राहिलं पाहिजे एवढं माझं मत आहे.
अंजली दमानियांचं म्हणणं असं आहे की ते तीन आरोपी सरकारच्या हाती लागले तर मोठमोठे नेते एक्सपोज होतील, त्यांची नावं समोर येतील, म्हणून त्यांचा मर्डर करण्यात आलेलं ते कधीच भेटणार नाहीत असं त्यांना अननोन फोननी माहिती.
नाही आपल्याला नाही माहिती, जे माहीत नाही त्याच्यात बोलत नाही आपण, जे माहीत नाही त्यात बोलत नाही आपण. तर एकच सांगतो की जनतेचा मोर्चा आहे, सगळ्यांनी एकोप्याने राहायला पाहिजे. वेगळ्या वेगळ्यात मग तो त्याच्या गैरअर्थ निघतील. वेगळे वेगळे जनता आली, सगळ्यांनी जनतेत सहभागी, नेत्याचा आणि फेत्याचा काय संबंध आहे कोणच्या? मग आम्ही तर कवाच नेत्यात जात नाहीत, कधीच जात नाहीत आम्ही. वेगळं वेगळं करून मग ते त्याचे अर्थ खूप निघतील मग त्यांनी, आणि ते त्या समजदार आहेत तेवढ्या.
दादा, मोर्चानंतर खरंच न्याय मिळेल अशी अपेक्षा तुम्हाला आहे?
हटणार नाही, न्याय मिळेपर्यंत आम्ही हटणार नाही, कसलंच हटणार नाही.
पटेल, काय मोर्चामध्ये सर्व समाजाचे घटक सामील होणार आहेत, राजकीय नेत्यांचे सर्व पक्षाचे लोक येणार आहेत, तुम्हाला असं वाटतंय सरकारवर हा एक दबाव निर्माण करणे गरजेचं आहे?
मग ते सरकारच कसलं? एवढी जनता जर आक्रोशानं रस्त्यावरती येते आणि ते जर भावनाच जाणून घेणार नसले, आक्रोश जाणून घेणार, मग सरकारच कसलं आहे? मग तर ते गुंडगिरी आणि मोठमोठाल्या साकळ्या चालवायच्या, मग वसुली करायची का काय? निवडणुकीतले खर्च झालाय तिची. कालच एका सरपंचाला हो ते झालंय, परभणीचं मॅटर झालंय, राजगुरूला झालंय, कल्याणमध्ये झालंय, अंबडमध्ये त्या घाडगे मुलींचं झालंय.
मारण्यात हल्ला झाला.
मग तर ही चेन उभा करायला का काय सरकार? आरोपींना डांबण्याऐवजी पैसे वसूल करायला काय निवडणुकीत खर्च झालेले लोकांचे लेकराचे मुर्दे पाडून?
या या घटनेच्या अं, नंतर अं, सरकारमधून मराठा आरक्षण दाबण्याचा प्रयत्न दिसतोय का?
हे बी मॅटर कोणाच्या बापाला दबत नसेल ते बी नाही, हां दोन्ही बी नाही. ते एवढं सोपं नाही, एवढं सोपं नाही, त्या भानगडीत पडू नये आशा आहे मुख्यमंत्र्यांकडून, अपेक्षा पण आहे ते ताबडतोब धरतील. मागचे बी कोण कोण येतं, मोठाले लहानाले मंत्री आमदारं फामदारं कोणी असले ते स्वतः घेतील, यापेक्षा रोष नाही परवडणार. ते आता राज्यभर लोन पसरणार आहे
पाटील
दादा, पंचवीस
उद्यापासून.
पाटील तुळजापूरमध्ये जे हल्ला झाला सरपंचावर, त्या ठिकाणी तुम्ही भेट देणार आहेत का?
तारखेपासून आपण देखील
काय मागणी करणार त्या संदर्भात?
नाही बघा, आपण तर त्यांच्याबद्दल आजच मागणी केली, सकाळी पण केली. त्यांचे आरोपी सगळे सगळेच आरोपी, मग धाराशिवचे असतील, ते उरणमध्ये मॅटर झालंय, राजगुरूमधले असतील, परभणीचे पण आहेत, अंबडच्या एका मुलीवर मुलीनं आत्महत्या केली, दुसऱ्या मुलीची रात्री छेडछाड झाली अंबडमध्ये.
हम्म हम्म
हे सगळेच आरोपी तातडीनं मुख्यमंत्र्यांनी पकडले पाहिजेत, सांगितलं पाहिजे, कारण लोक त्यांचे आहेत काम करणारे पोलीस अधिकारी, त्यामुळे त्यांनी सांगितलं पाहिजे. नसता न्याय घ्यायला आणि तपासाला मग जनतेला पुढं व्हावं लागतं.
बीडसह राज्यभरात अशा घटना घडतायत, कोण नेमकं या पाठीमागे जबाबदार कोण आहे याला?
सरकारने थांबवलं पाहिजे, सगळे मुख्यमंत्र्यांनी थांबवलं पाहिजे, कारण लयच कसले बी गल्ली बोळातले कसले बी चट्ट्यापट्ट्याच्या चड्ड्या घालणारे बी पळायला लागलेत आता गुंड म्हणून हे सरकार आल्यापासून. कसले बी चेडेवर इन केलेले आणि ते वेगळे वेगळेच आहेत. ती यांनी नाही न्याय दिला तर लोक स्वतःच न्याय घेणार.
काय अ, यामध्ये या देखील घटनेचा समावेश आहे?
नाही, ते पंचवीस जानेवारीचा उपोषणाचा विषय, ते पण हा वेगळा विषय. आज आमचे खूप दुःखाचा विषय आहे.
पाट पाटील या हत्या प्रकरणाहून राजीनाम्याची मागणी होती.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी.
आता सरकारच त्यांचं, आरोपी सापडणार त्यांनाच, हकालपट्ट्या व्हायना त्यांनाच, चहा पिते तेच, बिस्किटं खाते तेच, मग याच्यात शंका येणारच ना. हकालपट्टीचं तर लांबच राहिलं, पण आरोपीसुद्धा तुम्हीच सांभाळतात की काय अशी आता शंका यायला लागली. का नाही येणार? कारण वीस दिवस लागतात काय आरोपी धरायला. अरे बाबा, आमचे नुसते आंदोलनात गुन्हे झाले ते, जे सी बीचे फुलं टाकलेले, कुणी रिक्षा भोंगे लावले म्हणून सभेला चला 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 म्हणायचे, त्यांच्यावर गुन्हे आहेत. जे सी पीवाल्यावर आहेत, ट्रॅक्टरवाल्यावर आहेत, ट्रॅक्टर कम रोडवर आणलं म्हणून मग काय आहे तू आता गाड्याच नाही, ट्रॅक्टरात बसून आले म्हणून ते गुन्हे केलेत. लोक रोडवर बसले म्हणून गुन्हे दाखल केले, लोक आमरण उपोषणाला बसले म्हणून गुन्हे दाखल केले, साखळी उपोषणाला बसले म्हणून गुन्हे दाखल केले. काय काय आमच्यातल्या महिला तडीपार झाल्यात, तुम्ही मराठ्यासाठी का आंदोलन करता म्हणून. आणि लोक उचलले बी, एकशे सात खाली नेले बा आमचे लोक दोन दोन दिवस, एकशे सात खाली. आणि यांच्यावर खंडणीचे आहेत, खुनाचे आहेत, तीनशे दोनचे आहेत, जमिनी बळी केलेले आहेत, कोणाला मारहाण केलेली आहेत, तरी धरीत नाहीत.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
म्हणजे.
तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.